नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या जो कमी दाब हा बंगालच्या उपसागरात तयार झाला होता त्याचा प्रभाव हा आता आपल्याला अरबी समुद्रात निघून गेलेला दिसत आहे. म्हणजे राज्यातून पावसाचा जोर आता कमी होताना आपल्याला येत्या काही काळात दिसणार आहे. परंतु असं नाही की राज्यातून पाऊस हा पूर्णतः उघडणार आहे, कारण की बंगालच्या उपसागरात आपल्याला पुन्हा एक नव्याने एक सिस्टम म्हणजे एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसणार आहे आणि त्याचा कितपत प्रभाव हा राज्यात अनेक भागांमध्ये राहणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर देखील करा. तर सध्या पाहू शकता आपण राज्यात आपल्याला कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती दिसते व याच्या व्यतिरिक्त विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसतात. तर आपण जी एफ एस मॉडेलचा सर्वप्रथम धावता आढावा घेऊ. जी एफ एस मॉडेलनुसार तीस सप्टेंबरला आपल्याला कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी राहतील. याच्या व्यतिरिक्त मराठवाडा, विदर्भ व मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र पावसाची उघडीक आपल्याला तीस तारखेला कायम दिसते. म्हणजे राज्यातील पावसाचं प्रमाण हे आपल्याला तीस तारखेला कमी होताना जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. आता ह्या वातावरणात आपल्याला अजून बदल झालेला दिसेल. एक तारखेला आपण पाहू शकता राज्यातील बऱ्याचशा भागांमधलं पावसाचं वातावरण हे आपल्याला जी एफ एस मॉडेलने पुन्हा कमी होताना दाखवलं आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी राहायची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त विदर्भात आपल्याला एका दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी ह्या एक तारखेला झालेल्या दिसतील. ह्याच वातावरणात अजून बदल होताना आपल्याला दोन तारखेला राज्यातील बहुतांश भागात आपल्याला कोरडे हवामान दिसायला सुरू होईल. अनेक भागांमधला पाऊस कमी होईल, परंतु कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर तीन तारखेला देखील राज्यात तीच परिस्थिती कायम आहे. तीन तारखेला देखील राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी होताना आपल्याला दिसत आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचा प प्रभाव हा आपल्याला तीन तारखेला देखील कायम दिसत आहे. म्हणजे राज्यातील पाऊस आता तीन दिवस तरी उघड आहे, परंतु चार तारखेला आपण पाहू शकता पुन्हा राज्यात आपल्याला एक कमी दाब जो बंगालच्या उपसागरात तयार होतोय त्याचा प्रभाव हा आपल्याला विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये स्थानिक स्वरूपाचे वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे चार तारखेला. आता ह्या वातावरणात अधिक वाढ ही आपल्याला पाच तारखेला जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे, परंतु हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे, हा मान्सूनचा पाऊस नसणार आहे, त्यामुळे याच्यावर काही जास्त भरोसा ठेवायजोगत नाही आहे. हा हा हो झाला तर होईल, नाही तर होऊ पण शकत नाही. सहा तारखेला देखील हे वातावरण आपल्याला राज्यात कायम दिसत आहे. अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला दिसत आहे जी एफ एस मॉडेलनुसार. आता जी एफ एस मॉडेलचा अंदाज येत्या काळात किती खरा ठरेल हे देखील बघणं गरजेचं आहे, कारण की इथून मागचा जो जी एफ एस मॉडेलने अंदाज दिला होता तो बऱ्याचशा भागांमध्ये खरा ठरला होता. आता सात तारखेला पाहू शकता आपण उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी झालेली आपल्याला जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. परंतु ह्या वातावरणात इतकं आपण सांगितल्याप्रमाणे विश्वास ठेवू शकत नाही, कारण की अवकाळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आठ तारखेला हे वातावरण आपल्याला गुजरात व मध्य प्रदेश, राजस्थानच्या दिशेने निघून गेलेलं दिसेल आणि आठ तारखेनंतर राज्यातील पाऊस हा कमी होताना दिसणार आहे. आता ई सी एम डब्ल्यू मॉडेलचं हे एक हे आहे मॅप आहे. आता ह्या मॅपनुसार आपण पाहू शकता तीस तारखेला आपल्याला राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवला गेला आहे. परंतु आता जे मॉडेल आपल्याला अंदाज दाखवते त्याप्रमाणे मला तरी नाही वाटत पाऊस होईल. एक तारखेला राज्यातील पाऊस हा आपल्याला उघडताना दिसतोय. कोरडे हवामान राज्यात आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की येत्या काळात आपण आपल्या सोयाबीनची कामं वगैरे येते तीन दिवस जे असणार आहे त्या काळात तुम्ही सोयाबीनचे नियोजन लावा. आपल्याला दोन तारखेला बघायला गेलं तर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी ह्या महाराष्ट्रात झालेल्या दिसतील. मोठ्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण नाही आहे दोन तारखेला देखील, पण बंगालच्या उपसागरात एक छोटी हालचाल होती ह्या मॉडेलने देखील दाखवली गेली आहे. म्हणजे राज्यात पाऊस येण्याची शक्यता आहे. आता तीन तारखेला राज्यातील बऱ्याच भागांमधून पाऊस हा आपल्याला उघड घेताना दिसेल. राज्यात आपल्याला कोरडे हवामान दिसायला तीन तारखेला दिसन. आणि त्याच्यानंतर आपण चार तारखेला सांगितल्याप्रमाणे अनेक मॉडेलनी सांगितलं की चार तारखेला आपल्याला पुन्हा राज्यात पावसाची सुरुवात दिसू शकते. हो, या मॉडेलने देखील दाखवलं आहे. विदर्भ मराठवाड्याच्या काही भागांमध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या एस एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार देखील दिसू शकतात. त्यामुळे राज्यातील संपूर्ण पाऊस हा आपल्याला अजून विश्रांती आहे उघड घेण्यासाठी. तर आपण पाहू शकता पाच तारखेला आणि चार तारखेला देखील राज्यात अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकाधिक ठिकाणी आपल्याला स्थानिक वातावरण जोरदार स्वरूपाचा पाऊस होताना दिसेल. परंतु आपण पाहू शकता सहा सात तारखेच्या नंतर राज्यातील आपल्याला पावसाचे वातावरण हे कमी होताना दिसत आहे. आणि त्याच आनंदाची गोष्ट म्हणलं तर बंगालच्या उपसागरात आपल्याला कोणत्याही स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र आता इथून पुढे निर्माण झालेलं दिसणार नाही. म्हणजे राज्यातील पाऊस हा आपल्याला सात आणि आठ तारखेनंतर बऱ्याच भागांमधून विश्रांती घेताना दिसेल. कदाचित एका दोन ठिकाणी अवकाळी वातावरण निर्माण झाल्याच्या नंतर राज्यात पाहू शकतो. याच्यानंतर मोठाले पाऊस या राज्यात पडणार नाही. आता आपण ह्या मॉडेलचा जरा जिल्हा गावाईज अंदाज घेऊ, कारण की सविस्तर अंदाज आपण ह्या मॉडेलचाच घेत असतो. तीस तारखेला आपल्या विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या दिसतील. कोकण किनारपट्टीला याचा थोडा प्रभाव राहील, परंतु बंगालच्या उपसागरात ह्या मॉडेलने देखील एक कमी दाब तयार होताना दाखवला आहे. आता त्याचा कितपत प्रभाव हा राज्यात होणार आहे हे आपल्याला येत्या काळात कळेलच. परंतु हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे, हा मान्सूनचा पाऊस नसणार आहे. त्यामुळे एक तारखेला देखील राज्यात आपल्याला बऱ्याच भागांमध्ये पावसाची उघड दिसत आहे. सूर्यदर्शन होणे अटळ आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन लावायचं. येत्या काळामध्ये आपल्याला काम करण्यासाठी वेळ भेटणार आहे, वेळ देणार आहे पाऊस. तर दोन तारखेला आपल्याला कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी ह्या मॉडेल दाखवले आहे. परंतु हा पाऊस होणं इथनं आणव म्हणजे हे नाही की कन्फर्म हा पाऊस होईलच म्हणून अवकाळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे, कारण की येत्या दोन ते तीन दिवसात मान्सूनची माघार ही आपल्याला जलद गतीने होताना दिसणार आहे. तीन तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होतील. याच्या व्यतिरिक्त मोठा पाऊस नाही. परंतु <clears throat> चार तारखेनंतर आपण पाहू शकता राज्यात पावसाच्या वातावरणात खूप मोठा बदल होईल, कारण की चार तारखेला जो बंगालच्या उपसागरात एक कमी दाब तयार होतोय त्याचा प्रभाव हा राज्यात आपल्याला दिसायला सुरू होईल. राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, परंतु मोठाले अतिवृष्टी होणारे सारखे अतिवृष्टीसारखे पाऊस होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करायची नाही आहे. पाच तारखेला ह्या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला मराठवाडा, विदर्भाच्या काही भागांमध्ये दिसायला सुरू होईल.
काही ठिकाणी एका दोन ठिकाणी आपल्याला मोठा पाऊस होण्याची शक्यता म्हणजे जोरदार स्वरूपाचा, परंतु तितक्या प्रमाणात हा पाऊस प्रभाव टाकणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नका. सहा तारखेला आपल्याला ह्या कमी दाबाचा प्रभाव हा राज्यावरून निघून जाताना दिसेल आणि सहा तारखेच्या नंतर मुख्यतः बघायला गेलं तर आपल्याला फक्त आता अवकाळी स्वरूपाचं जे एखादी एका दोन ठिकाणी जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर आपल्याला पाऊस होण्याची शक्यता आहे. आता हे जे मॉडेल जितका आपल्याला पावसाचा अंदाज दाखवत आहे तो अंदाज कितपत खरा ठरेल याच्यावर मी सांगू शकत नाही, कारण की इथून पुढचा जर मान्सूनचा पाऊस ज्यावेळेस निघून जातो त्यावेळेस अवकाळी स्वरूपाचा पाऊस येतो आणि अवकाळी स्वरूपाचा पाऊस हा राज्यात इतका गृहीत मानला जात नाही. तो जर एका दोन ठिकाणी पडला तर तो जोरदार पडतो, नाहीतर तो पडत पण नाही. तर आपण पाहू शकता आठ तारखेला आपल्याला उत्तरेकडून वारे वाहताना दिसेल, म्हणजे उत्तरेकडून वारे वाहणं दिसणं म्हणजे आपल्याला थंडीची एंट्री आपल्या राज्यात होणं ही लवकर यावर्षी लवकर थंडी पडेल असा आपला अंदाज आहे. आणि नऊ तारखेच्या नंतर ईशान्य मान्सूनला रा सुरुवात झालेली असेल भारतात, म्हणजे जे रा भारताचे दक्षिणेकडील राज्य आहे या भागांमध्ये आपल्याला मान्सूनचा प्रभाव दिसतो. खास करून चेन्नई, चेन्नईच्या आजूबाजूचा परिसर ह्या भागांमध्ये आपल्याला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात तिथे अधिक पाऊस झालेला दिसतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला मग भारतातील पावसाचं प्रमाण हे कमी होताना दिसतं आणि थंडीचं प्रमाण हे आपल्याला वाढताना दिसतं, म्हणजे राज्यात ह्या वर्षी थंडी लवकर येण्याची शक्यता आहे. कारण की दहा तारखेपर्यंत आपण पाहू शकता राज्यातील पाऊस आपल्याला कमी होताना दिसतोय. याच्या व्यतिरिक्त स्थानिक स्वरूपाचं वातावरण दहा तारखेला ह्या मॉडेलने पुन्हा दाखवलं आहे. तर दहा तारखेला ह्या वातावरणाचा कितपत प्रभाव राज्यात राहणे बघणं हे देखील गरजेचं असणार आहे, कारण की वातावरणात डेली बदल होत असतात. वातावरणात एकच वातावरण हे आपल्याला म्हणजे रोजच्या याच्यामध्ये दाखवलं जात नाही, वातावरणात रोज बदल होत असतात. त्यामुळे तुम्ही डेलीचा अंदाज घेत जा, डेलीचे व्हिडिओ बघत जा. आता हे मोठा व्हिडिओ बनायचं कारण एवढंच होतं की आपल्या शेतकऱ्यांना येत्या दहा ते पंधरा दिवसाचा हवामानाची स्थिती ही काय राहील आणि त्याच्यानंतर त्यांना ही शेती कामाचं आपलं नियोजन लावता येईल. आता बारा आणि तेरा तारखेला आपल्याला राज्यात थोडेफार प्रमाणात पावसाची परिस्थिती दाखवली गेली आहे, परंतु तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळं घाबरायचं कोणतंही कारण नाही आहे. तर धन्यवाद. तुम्हाला जर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली ही माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.